देशाचे माजी मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि उपस्थित सर्व आंदोलनकर्ते, शिवना गावातील आमच्या सर्व माता भगिनी आणि आमचे तरुण मित्र, दोन चार दिवसापूर्वी जो शिवण्यामध्ये जो प्रकार घडला, खरं म्हणजे तो प्रकार अतिशय चुकीचा आहे. गावकऱ्यांनी जेव्हा एक गाव एक गणपतीचा त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या ठिकाणी बाकीच्या लोकांनी तिथे इतर इतर कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी वाद घालणं हे अत्यंत चुकीचं होतं. पण निवडणुका डोळ्यासमोर आहे, कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी या ठिकाणी लोकांना भूल थापा देऊन जनतेला त्या ठिकाणी विविध प्रकारचे आश्वासन देऊन या तीन महिन्याच्या काळामध्ये पुन्हा निवडून यायचंय म्हणून हे सगळा खाटोपोट या ठिकाणी अब्दुल सत्तार आणि त्यांच्या चेले चपलाने त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आमचे बरेच मुस्लिम बांधव या ठिकाणी उभे आहे, मी त्यांनाही सांगतो की तुमच्या असं आमच्या मुस्लिम समाजामध्ये असा कुठलाही कार्यक्रम घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याला बाकीचे लोक नाव ठेवतात, पण अब्दुल सत्तारनं काही केलं तर त्याला कुठल्याही मुस्लिम समाजाचा कुठलाही नेता त्या ठिकाणी त्याला बोलायला तयार नाहीये. हे कुठल्याही पद्धतीचं नाहीये. हे आपल्या या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाजाच्या या या कायदे कानून शर्यत आहे त्यामध्ये हे अशा कुठल्याही हे करणे चुकीचं आहे. पण या ठिकाणी अब्दुल सत्तार जे करतोय त्याला आमचा पुरा मुस्लिम समाज त्या ठिकाणी एका प्रकारे मूक पाठिंबा देतोय, त्याला त्या ठिकाणी बोलायला कोणी तयार नाहीये. मी या ठिकाणी हिंदू समाजाच्या लोकांना या ठिकाणी सांगायला आलेलो आहे, बोलणार आहेत की आपण किती दिवस हे तुम्ही किती दिवस सहन करणार आहेत, तुमचे सहनशीलता नेमकं किती आहे. अरे जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तर आमचे लोक इथे उभे आहेत मुस्लिम समाजाचे, हे आमच्या जातीचा माणूस पाहतात, ते म्हणतात आपण आपल्याला बघितलं पाहिजे, दुसऱ्याला मतदान केलं नाही पाहिजे. आणि तुमच्या समाजाचे हिंदू समाजाचे अनेक लोक चेले चपोले हे या ठिकाणी पुढचा कार्यक्रम घेण्यासाठी केस करायला आले, ही सुद्धा तुमचा काळेच आहे आणि ज्यांच्यावर केस केली तो सुद्धा काळे आहे, दुसरा आमच्या समाजाचा यामध्ये माणूस नाहीये. ही चाल कोणाची असेल तर ही चाल अब्दुल सत्तारची आहे. हे किती दिवस हे अशा प्रगतीचे चाल तो त्या ठिकाणी चालेल आणि किती दिवस तुम्ही त्याचा या ठिकाणी हा नाच बघणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आता तुम्ही या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्हाला आता माहित आहे की आता अरुण काळेवर गुन्हा दाखल झालाय. खरं म्हणजे इथं पूर्ण पोलीसवाले उभे आहेत, एपीआय असतील, डीवायएसपी असतील, सगळे असतील. अरुण काळे काय चीज आहे सगळ्याला माहित आहे. जुना जेव्हा मला माहिती आहे अरुण काळेमध्ये किती ताकद आहे. इथला कुठलाही नवीन पीआय एपीआय असतील जर तो या ठिकाणी बदलून आला असेल तर शिवना या अजिंठ्याच्या भागामध्ये जर पहिला तर या अजिंठ्याच्या भागामध्ये जर कुठल्या नेत्याला त्याला भेटायचं असेल, काम असेल, तर तो कुठल्याही आमदाराला त्या ठिकाणी भेटणार नाही. या शिवना अजिंठा पी I A P I तो कुठल्याही माणसाला या ठिकाणी भेटणार नाही. तो पहिल्यांदा जर कोणाला भेटत असेल, एक मिनिट, त्या अँब्युलन्सचा अँब्युलन्सचा जागा करून द्या, करून द्या, पहिल्या अँब्युलन्सचा जागा करून द्या. आणि थोडं मागवा ना ए भाऊ. देशाचे माजी मंत्री आदरणीय.